मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी आता Anjali Damania यांनी अमित शहांना इशारा दिल्याचं बघायला मिळत आहे. प्रकरण दाबल्यास अमित शहा यांच्या विरोधात याचिका दाखल करणार असं दमानिया यांनी म्हटलंय. अमित शहांसह ईडी विरोधातही याचिका दाखल करणार असंही त्या म्हणतायत. मुंढवा जमीन घोटाळ्याच्या पुढच्या आठवड्यापासून चौकशी सुरू होणार आहे आणि त्यामध्येच त्यांचं हे वक्तव्य समोर येत आहे.
पार्थ पवारांचं मुंढवा प्रकरण हे अतिशय गंभीर आहे आणि त्याची चौकशी आता पुढच्या आठवड्यापर्यंत सुरू होणार आहे आणि मी खरगे कमिटी पुढे सुद्धा मंगळवारपर्यंत डिपोज करणार आहे. याच्यातल्या ज्या सगळ्या फॅक्ट्स आहेत ते मी त्या कमिटी पुढे मांडणार आहे. मला काल असं कळलं की अजित पवार दिल्लीला जाऊन त्यांनी अमित शाह शहांकडे त्यांची विनवणी वगैरे करण्याचे प्रयत्न केले असतील, पण यावेळेस मात्र जर हे प्रकरण दाबलं गेलं, जसं त्यांचं मागचं जरंडेश्वर असो, शिखर बँकेचा घोटाळा असो किंवा सिंचन घोटाळा असो, हे जर आता पुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला ना तर मला ईडीच्या विरोधातच आपल्याला आता पिटिशन, ईडी आणि अमित शहा यांच्या विरोधातच पिटिशन दाखल करावं लागेल. कारण हे जे सगळं चाललंय ना हे अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण चाललंय. शिक्षा ही सगळ्यांना समान झाली पाहिजे, याच्यातनं कोणाचाही बचाव करता कामा नये.